तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दादा यंदा आमदार व्हायचं. दत्तवाडच्या लाडक्या बहिणींनी गणपतराव दादा पाटील यांना राखी बांधून दिला पाठिंबा. दादा यंदा विधानसभेची निवडणूक लढवायची, आमदार व्हायचं, आमच्या पाठीशी उभं राहायचं, आमच्या सगळ्या बहिणींचं पाठबळ तुम्हाला आहे, राखी बांधून तुमचा हात बळकट करायला आम्ही आलोय, असे म्हणत दत्तवाडमधील अनेक महिलांनी उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांना राखी बांधली. यावेळी दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनाही महिलांनी राख्या बांधल्या. दत्तवाड परिसरातील उदय पाटील युवा मंचच्या माध्यमातून दत्तवाडमधील लाडक्या बहिणींनी हा उपक्रम राबविला. याप्रसंगी दत्तवाड विभागातील युवा नेते उदय पाटील, चंद्रशेखर कलगी यांच्यासह युवा कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आम्ही इथं दादांच्यासाठी आलो आहोत. दादांनी हात चिन्ह घेऊन उभा राहावं. आम्ही त्यांना प्रचंड मतांनी विजयी करू. दादांचा हात बळकट करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. रक्षाबंधनच्या कार्य कार्यक्रमासाठी आम्ही आलो आहोत. दादांनी असंच आम आमच्यावर प्रेम दाखवावं. आम्ही पण कायम सतत असं दादांच्या सोबत आहे. आणि
महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर निवडणूक लढवणार अशी घोषणा यावेळी गणपतराव दादा पाटील यांनी केली आहे. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
तर मी मागणी केलेली आहे, तिकीट मागणी काँग्रेस पक्षाकडे मी केलेली आहे. आघाडीकडनं संधी मिळाली तर लढणार आहे.